आमचा स्कोरच वाढत नाही, 65च्या पुढे जात नाही, 60च्या पुढे जात नाही किंवा 80च्या पुढे जात नाही. पहिली गोष्ट, प्रत्येक ठिकाणी पेपर वेगळा असतो. तुम्ही जळगावचा पेपर बघितला तर तुम्हाला सहज 90 मार्क पडतील, पण जर तुम्ही त्याच वेळी सोलापूरचा पेपर बघितला किंवा भंडाऱ्याचा पेपर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की तिथं कोणालाही 90 स्कोअर येणार नाही, कोणीच 80च्या पुढे जाणार नाही. त्यामुळं पेपर हा प्रत्येक ठिकाणी वेगळा असतो, मेरिट प्रत्येक ठिकाणी वेगळं असतं, त्याप्रमाणे आपला अभ्यास असला पाहिजे आणि आपला अभ्यास हा आपल्या स्वतःची स्पर्धा करून करायचा असतो, इतरांशी नाही. त्यासाठी काय करायचं, जर तुमचा स्कोअर वाढत नाही की बाबा सोपा पेपर आला तरी माझा स्कोअर वाढत नाही आणि अवघड आला तर अजिबातच नाही, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की प्रश्नपत्रिका सोडवा. हे फक्त जुन्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी अभ्यासाला लागून 1-1.5 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 10 वर्ष झालेत की अजूनही ते पोलीस भरती करत आहेत, त्यांच्यासाठी आहे. तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवा, दररोज 2 सोडवा, पण फक्त प्रश्नपत्रिका सोडू नका, तर त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण करा, विश्लेषण करा. आयतं विश्लेषण असेल तर तुमचा वेळ वाचणार आहे, मग ते तुम्ही कुठून शोधायचं तुमचा तुमचा डिसिजन आहे. सगळ्यात महत्वाचं, प्रश्नपत्रिका सोडून झाल्यानंतर त्याचं विश्लेषण करायचं, तुमचा स्कोअर लिहून ठेवायचा आहे आणि प्रश्नपत्रिका फक्त OMR शीटवर सोडवायची, म्हणजे जिथं आपल्याला गोल करायला असतं ना त्याच शीटवर सोडवायची आहे, नुसत्या वहीवर लिहित बसायचं नाही 1 2 3 4. त्याच्या पुढची गोष्ट आहे की तुम्ही टेस्ट सोडवा, टेस्ट सिरीज म्हणून सोडवा, कोणतीही टेस्ट लावा, जी योग्य वाटेल ती लावा, आपली लावा, दुसऱ्यांची लावा, कोणाची लावा. हे घटक तुम्हाला कळत नाहीत, असं वाटतं की अरे ह्या घटकात माझे पुन्हा पुन्हा मार्क जात आहेत, फक्त त्याच घटकांच्या नोट्स काढायच्या आहेत, सगळ्यांच्या काढायच्या नाहीत, नाही तर लगेच उठून लिहितात नामाचे किती प्रकार आहेत त्याचे उदाहरणं लिहित बसायचे, नुसत्या नोट्स काढायच्या. जे येतंय त्याच्या नोट्स काढायच्या नाहीत, जे येत नाही, जे लक्षात राहत नाही त्याच्या नोट्स काढायच्या. तुमच्याकडे पोलीस भरती ग्रंथ असेलच, ते पुस्तक तुम्ही तोंडपाठच करून टाका. ते पुस्तक तोंडपाठ केल्याशिवाय तुम्हाला काय वाचलंय, कसे प्रश्न येतात, कसा अभ्यास केला पाहिजे हे काहीच कळणार नाही. हे पुस्तक तुम्हाला तोंडपाठच करावं लागणार आहे. सगळं केल्यावर तुमचा स्कोअर ऑटोमॅटिक वाढणार आहे. त्यासाठी तुम्ही सतत प्रयत्न केले पाहिजे. टाइमपास करणाऱ्या मित्रांपासून, नातेवाईकांपासून लांब व्हा, तुमचा वेळ खाणाऱ्या लोकांपासून लांब व्हा आणि जास्तीत जास्त अभ्यास करा. येणारी संधी हातची घालवू नका. ही संधी गेली तर पुन्हा 1.5-2 वर्षांनी जाहिरात येईल, 1.5-2 वर्षानंतर पुन्हा काळ बदललेला असेल, स्पर्धा वाढलेली असेल, कदाचित जागा सुद्धा कमी येतील. असं होऊ द्यायचं नसेल तर आत्ता व्यवस्थित अभ्यास करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास यश मिळेल.